नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या प्रमुख बातम्यांवर. देशातील शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता कधी मिळणार याची उत्सुकता असतानाच आता केंद्रीय कॅबिनेटमध्ये पीएम धन धान्य कृषी योजनेला मंजुरी देण्यात आली आहे. चोवीस हजार रुपये दरवर्षी खर्च होणाऱ्या विविध छत्तीस योजनांना एकत्र आणलेल्या पीएम धन धान्य कृषी योजनेला केंद्र सरकारच्या कॅबिनेट बैठकीत मंजुरी मिळाल्याची माहिती केंद्रीय प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. या योजनेमुळे देशातील एक पूर्णांक सात कोटी शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. तत्पूर्वी यंदाच्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी या योजनेची घोषणा केली होती. आता केंद्र सरकारने दोन हजार पाच पासून पुढील सहा वर्षांसाठी या योजनेस मंजुरी दिली आहे. पिकांच्या कापणीनंतर साठवण क्षमता वाढविण्याच्या कामात या योजनेचं मोठं योगदान असणार आहे. पेरणीच्या सुविधांमध्येही शेतकऱ्यांना मोठा लाभ मिळणार असून देशातील शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होईल. या योजनेच्या माध्यमातून एक पूर्णांक सात कोटी शेतकऱ्यांना फायदा होईल असे अश्विनी वैष्णव यांनी म्हटले आहे. आधी सभागृहाच्या परिसरात उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांची भेट झाली आणि नंतर सभागृहात फडणवीसांनी केलेल्या एका जाहीर वक्तव्याची जोरदार चर्चा सुरू झाली. देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना थेट सभागृहात ऑफर दिली आहे. आम्हाला विरोधी पक्षात जाण्याचा स्कोप दोन हजार एकोणतीस पर्यंत नाही, मात्र तुम्हाला इकडे येण्याचा स्कोप असल्याचं देवेंद्र फडणवीस म्हणाले. फडणवीसांच्या या वक्तव्याचे आता तर्कवितर्क लढवले जात आहेत. देवेंद्र फडणवीस म्हणाले की उद्धवजी आता दोन हजार एकोणतीस पर्यंत काही करायचं नाही, आम्हाला तिकडे यायचा स्कोप उरला नाही, मात्र तुम्हाला इकडे यायचा स्कोप आहे. त्यावर वेगवेगळ्या पद्धतीने विचार करता येईल, आपल्या वेगळ्या पद्धतीने बोलू. देवेंद्र फडणवीस म्हणाले की अंबादास दानवे यांचा कार्यकाळ संपत आला आहे. अनिल परब, तुम्ही आता तयारी करा. दानवे वेगवेगळे योग जुळवून आणतात. हिंदुत्वाची कडवट भूमिका घेणारा कार्यकर्ता म्हणजे दानवे. भोंग्यांविरोधात त्यांनी अनेक निवेदनं केली. ते कट्टर सावरकरवादी आहेत. जरी ते बंटी पाटील यांच्या बाजूला बसले असतील तरीही ते सावरकरांचे भक्त आहेत. ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते आणि विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या आमदारकीचा कार्यकाळ आज संपुष्टात आला. या पार्श्वभूमीवर विधान परिषदेत आज अंबादास दानवे यांचा निरोप समारंभ पार पडला. अंबादास दानवे ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये विधान परिषदेवर आमदार म्हणून निवडून आले होते. छत्रपती संभाजीनगर जालना स्थानिक स्वराज्य संस्थांमधून निवडून येणाऱ्या विधान परिषदेच्या जागेवर अंबादास दानवे विजयी झाले होते. शिवसेनेत झालेल्या पक्षफुटीनंतर ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये अंबादास दानवे यांच्यावर विधान परिषदेतील विरोधी पक्षनेतेपदाची धुरा पक्षाने दिली होती. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये अंबादास दानवे यांचा कार्यकाळ पूर्ण होणार असून या आठवड्यात शुक्रवारी अधिवेशन पूर्ण होत असताना आज अंबादास दानवे यांचा निरोप समारंभ करण्यात आला.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकापूर्वीच राजकीय गणित बदलताना दिसून येत आहे. काही महिन्यांपूर्वी मनसे महायुतीत येणार असल्याची चर्चा सुरू असतानाच आता मनसे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युतीची चर्चा रंगत आहे. दुसरीकडे शिंदेच्या शिवसेनेने एक पाऊल पुढे टाकत रिपब्लिकन पक्षासोबत युती केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेना पक्षासोबत युती केल्यानं पुन्हा एकदा शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र आल्याचं बोललं जातंय. युती विचारांची, विश्वासाची आणि विकासाची या घोषणेसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आनंदराज आंबेडकर यांनी पत्रकार परिषद घेत युतीबाबत घोषणा केली. एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात अनेक चांगल्या योजना महाराष्ट्रात आल्या. शोषित, वंचित, गरिबांसाठी त्यांनी केलेलं काम चांगलं आहे. त्यामुळे कुठल्याही अटी न बांधता आम्ही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत जाण्याचं ठरवलं आहे. आमच्या कार्यकर्त्यांना सत्तेत सामावून घ्या अशी विनंती आम्ही केली असून त्यांनी ती मान्य केल्याचंही आनंदराज आंबेडकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे.
संविधान खतरे में बोलने वाले खुद ही खतरे में गए. अभी उनका अस्तित्व क्या है मुझे पता नहीं, लेकिन मैं किसी के ऊपर टीका टिप्पणी करने वाला कार्यकर्ता नहीं हूँ और किसी को अंडर एस्टिमेट भी नहीं करता हूँ. किसी को मैं आ, बाकी लोग जैसे कहते हैं ये क्या काम का है, इसका क्या है, उसका क्या है, वैसे मैं नहीं कहता हूँ. हर एक को लोकशाही में अपने अपने पार्टी को बढ़ाने का अधिकार होता है, वैसे विपक्ष करता है, ठीक है. लेकिन विपक्ष को महाराष्ट्र में जो संविधान खतरे में फेक नैरेटिव के आधार पे उन्होंने जो फेक नैरेटिव फैलाया, लोगों ने उसको जवाब सही दे दिया और महायुति को हमें लैंडस्लाइड मैंडेट दिया, क्योंकि महायुति ने काम किया. ढाई साल का काम आप जानते हो, कितने प्रकल्प हुए, कितनी कल्याणकारी योजनाएं हुई सब. और दूसरा जो सवाल है, आनंदराज आंबेडकर जी ये मेरे साथ युति किए हुए हैं. शिवसेना और ये रिपब्लिक सेना की युति है और बिल्कुल चिंता मत करो, तो हम देखेंगे.
महाराष्ट्र व तेलंगणा सीमा भागातील चौदा गावांचा प्रश्न सुटला आहे. ही चौदा गावे महाराष्ट्रात सामील करून घेण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. सीमा भागातील ही गावे चंद्रपूर जिल्ह्यात समाविष्ट करण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. ही गावे राजुरा आणि जिवती तालुक्यात सामील होणार आहेत. सरकारच्या या निर्णयानंतर संबंधित गावातील नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. तेलंगणा सीमा भागातील चौदा गावांचा प्रश्न सोडण्यासाठी विधान भवनात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दालनात बैठक झाली. या बैठकीला आमदार देवराज भोंगळेंसह जिवती तालुक्यातील चौदा गावातील ग्रामस्थ, चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गौडा हे उपस्थित होते. या बैठकीत ही गावे महाराष्ट्रात सामील करण्याचा निर्णय झाला आहे. ही गावे महाराष्ट्रात सामील झाल्यानंतर या गावांनी सर्व योजनांचा लाभ देण्यात येणार आहे. याबाबत बोलताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले की चौदा गावं महाराष्ट्राची आहेत. या गावांचा महसुली रेकॉर्ड महाराष्ट्राचा आहे.
महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती तालुक्यातील चौदा गावे हे तेलंगणा आणि महाराष्ट्र बाउंड्रीवर आहे आणि ही चौदाही गावं महाराष्ट्राच्या जमाबंदी आयुक्ताच्या रेकॉर्डप्रमाणे ही सर्व गावं महाराष्ट्राची आहेत. गावाचं जे गावठाण आहे ते महाराष्ट्रामध्येच राहील याबद्दलची कारवाई आम्ही चालू केलेली आहे आणि याबद्दलचा पुरावा रेकॉर्ड आमच्याकडे आहे आणि त्याची नोंद आता महाराष्ट्र शासनाने घेतली आहे.
महादेव मुंडे खून प्रकरणात पोलिसांकडून होत असलेल्या कारवाईला दिरंगाई होत असल्याचा आरोप करत मृत महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्यानुसार पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांच्यासोबत ज्ञानेश्वरी मुंडे यांची आज तब्बल तासभर चर्चा झाली. मात्र या चर्चेनंतर ज्ञानेश्वरी मुंडे यांनी माध्यमांशी संवाद साधताना विषारी द्रव प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. पोलिसांनी वेळीच सतर्कता दाखवत ज्ञानेश्वरी मुंडेंना ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांना तात्काळ बीड जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. विशेष म्हणजे आज आंदोलनावेळी त्यांनी स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केला होता. कोयना धरण परिसरात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधारेमुळे धरणातील पाणीसाठा झपाट्याने वाढत आहे. परिणामी धरण प्रशासनाने आज पुन्हा एकदा धरणातून विसर्गात मोठी वाढ करत एकूण अकरा हजार चारशे क्युसेक पाणी कोयना नदीपात्रात सोडण्यास सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर सातारा व सांगली जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. धरणात येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणातही मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. कोयना धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं जात असल्यामुळे सांगली जिल्ह्यातील कृष्णा नदीकाठची गावे तसेच सातारा जिल्ह्यातील कोयना नदीलगतची गावे धोक्याच्या झोनमध्ये येऊ शकतात. प्रशासनाने स्थानिक नागरिकांनी नदीकाठी जाणे टाळावे आणि अधिकृत सूचनांकडे लक्ष ठेवावे असा इशारा दिला आहे. देशात प्रथमच टेस्ला कार काल दिमाखात दाखल झाली. त्यानंतर आज देशातील पहिली टेस्ला गाडी विधानभवनात दाखल झाली. काल टेस्लाच्या उद्घाटन सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक उपस्थित होते. मात्र एकनाथ शिंदे या सोहळ्याला उपस्थित नव्हते. त्यामुळे मंत्री प्रताप सरनाईक ही गाडी विधानभवनात घेऊन आले. विधानभवन परिसरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेतली. तसेच देशातील पहिली टेस्ला कार खरेदी करण्याची तयारी आणि इच्छा राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केली. महाराष्ट्र देशातले सर्वात मोठे इलेक्ट्रिक वाहन उत्पादन क्षमता असलेले राज्य ठरेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा आवाज इंडिया मराठी.